Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये सुरू झाला श्री केंचराया देवांचा पारंपरिक पालखी सोहळा. जत तालुक्यातील श्रद्धेचं आणि भक्तीचं केंद्र असलेल्या वळसंग गावात आजपासून दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस श्री केंचराया देवांची पारंपरिक कृष्णा नदी स्नान यात्रा भक्तिभावाने सुरू झाली. कलयुगाच्या प्रारंभीपासून अखंड चालत आलेली ही परंपरा यंदाही दिमाखात साजरी होत आहे. सकाळपासूनच हजारो भाविक वळसंग पाश्चापूर मार्गे पायी चालत झिंजरवाड, कर्नाटक येथील पवित्र कृष्णा नदीकडे पालखी घेऊन प्रस्थान करताना दिसले. भाविकांनी टाळ, मृदुंग, झांज आणि अभंग गायनाच्या साथीने वातावरणात भक्तिमय रंग भरले. देवाच्या पालखीबरोबर नवसाचे गाऱ्हाणे घेऊन भक्तगण नदीकाठी पोहोचणार आहेत. स्नानानंतर पालखी पुन्हा वळसंगकडे रवाना होईल. यात्रेतील सर्वात मोठा सोहळा मंगळवार एकवीस ऑक्टोबरच्या रात्री बारा वाजता श्री केंचराया देव आणि ब्रह्मदेव यांच्या पालखीच्या पहिल्या भेटीच्या स्वरूपात पार पडणार आहे. हा सोहळा पाहण्यासाठी परिसरातील हजारो भाविक व भक्तजन वळसंगमध्ये एकत्र येणार आहेत. यानंतर बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता दोन्ही देवांच्या पालखीची दुसरी भेट होणार असून तो यात्रेचा मुख्य आकर्षणाचा क्षण ठरणार आहे. यावेळी टाळ मृदुंगाचा गजर, भक्तिमय अभंग, महिलांच्या मांगल्य गीतांची साथ, रांगोळ्यांची सजावट आणि भंडारा खोबऱ्यांची उधळण यामुळे वळसंग गाव एक आध्यात्मिक उत्सव स्थळ होणार आहे. श्री केंचराया देव हे नवसाला पावणारे दैवत म्हणून ओळखले जातात. हजारो भक्त आपल्या नवसाच्या पूर्ततेसाठी या यात्रेत सामील होतात. गावातील स्थानिक मंडळे, स्वयंसेवी संस्था आणि ग्रामस्थांनी अन्नछत्र, पाण्याची व्यवस्था तसेच भाविकांसाठी विश्रांती व्यवस्था उत्तम प्रकारे उभी केली आहे. ही यात्रा केवळ धार्मिक परंपरेपुरती मर्यादित नसून सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि सांस्कृतिक जतन यांचे मूर्त रूप मानली जाते. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या या यात्रेला दरवर्षी जशी वाढती लोकप्रियता लाभते आहे, तशीच श्रद्धेची उंचीही अधोरेखित होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.